नमस्कार, आगार व्यवस्थापक पंढरपूर. येणाऱ्या सतरा जुलै रोजी आषाढी एकादशीची वारी आपल्या पंढरपूर शहरामध्ये भरणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक यासाठी येत असतात. मागील वर्षी महामंडळाने चार हजार दोनशे पंचेचाळीस बसचं महाराष्ट्रातून नियोजन केलेलं होतं. यावर्षी त्यामध्ये वाढ केलेली आहे आणि चार हजार आठशे बसेसचं नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये औरंगाबाद रिजनच्या अकराशे बसेस येणार आहेत, मुंबई रिजनच्या चारशे नव्वद बसेस येणार आहेत, नागपूर रिजनच्या एकशे साठ बसेस येणार आहेत, पुणे तेराशे बस, नाशिक नऊशे बस, अमरावती आठशे पन्नास बस अशा चार हजार आठशे बसेसचं आम्ही नियोजन केलेलं आहे. या व्यतिरिक्त सोलापूर जिल्ह्यामधून जिल्हा अंतर्गत वाहतुकीसाठी दोनशे बसेस उपलब्ध करून देण्याचं नियोजन केलेलं आहे. प्रतिवर्षीप्रमाणे पंढरपूर शहराच्या आसपास चार बसस्थानकं आम्ही निर्माण केलेली आहेत आणि तेथून वाहतूक होणार आहे. पहिलं बसस्थानक चंद्रभागा बसस्थानक. या बसस्थानकावरून पुणे मुंबई प्रदेशातील प्रवाशांची वाहतुकीची सुविधा उपलब्ध होणार आहे. दुसरं बसस्थानक विठ्ठल बसस्थानक. या बसस्थानकावरून नाशिक, धुळे, जळगाव, अहमदनगर या भागातील प्रवाशांसाठी बसेस सुटणार आहेत. तिसरं बसस्थानक पांडुरंग बसस्थानक. या बसस्थानकावरून कोल्हापूर, रत्नागिरी, सांगली, सिंधुदुर्ग आणि सांगोला येथे जाणाऱ्या लोकांसाठी प्रवा बस सुटणार आहेत. तर चौथं बसस्थानक आहे भीमा बसस्थानक. भीम भीमा बसस्थानक येथून औरंगाबाद, अमरावती, नागपूर या प्रदेशातील प्रवाशांची वाहतूक केली जाणार आहे. यावर्षी मार्गस्थ बिघाड होणाऱ्या बसेसच्या दुरुस्तीसाठी सात पथकं सात विविध नाक्यांवर ठेवलेली असून त्या बसेस दुरुस्त आहेत याची खात्री करून मगच त्या पंढरपूर शहरामध्ये सोडली जाणार आहेत. या व्यतिरिक्त चार ठिकाणी चारही बसस्थानकावर जनरेटरची सोय आहे, ब्रेकडाऊन व्हॅनची सोय आहे, चोवीस तास दुरुस्ती पथकाचे आमचे मेकॅनिक उपलब्ध आहेत. या व्यतिरिक्त ब्रेकडाऊन व्हॅन आणि क्रेन, जर का पाऊस पडला तर पावसामध्ये बसेस फसू नयेत यासाठी क्रेनसुद्धा उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. याबाबत विशेष माहिती पत्रकाद्वारे प्रसिद्ध केली जाणार असून आषाढी एकादशीच्या मुख्य कालावधीमध्ये पंढरपूर नवीन बसस्थानक हे पूर्णतः पोलिसांच्या आदेशानुसार बंद ठेवण्यात असतं. प्रवाशांनी याची कृपया नोंद घ्यावी.